आमचं पहिल्यांदाच या नगरीमध्ये आगमन झालं. आणि जेव्हा आम्ही येत होतो तेव्हा जो तुमच्यामधला जो उत्साह होता त्याच्यावरूनच कळून गेलं, त्याच्यावरूनच कळून गेलं की ह्या नगरातले वासी कसे आहेत. इथून येताना या कार्यक्रमाची तयारी, तुमचं आयोजन अगदी सुरळीत आहे आणि अशाच प्रकारची शिस्त, अशाच प्रकारच्या शिस्तीने तुमचा मधला जो परमात्मा शिव आहे त्याचं विलीनीकरण, तुमच्या जीवाचं विलीनीकरण त्या शिवामध्ये होत. ही विश्वाची निर्मिती आनंदातूनच झालेली आहे. आनंदम अभ्यास हे विश्व आनंदातून निर्माण झालेलं आहे. आनंदाचं एक स्वरूप आहे हा विश्व. आणि जेव्हा हे विश्व एका प्रकारचं शिल्प आहे, जेव्हा शिल्पकाराने ही शिल्प तयार केली तेव्हा ही शिल्प स्थिर होत नव्हतं, त्याला एका प्रकारचा आधार पाहिजे. तो आधार कोणता म्हणजे सद्गुरू. भगवान शंकराने
त्याला आवाज बरोबर करायला लावा. आवाज बरोबर कर म्हणा.
देवी आदिशक्तीला अनेक रूपाने उपदेश केला.
विको कमी करा त्याला, बरोबर करायचं.
ते उपदेश परम रहस्यामध्ये असतील, गुरुगीतेमध्ये असतील व तंत्राचा उपदेश असेल
विको कमी करा. आवाज बरोबर करा की जरा.
व ज्ञानेश्वरींचा उपदेश असेल.
आवाज बरोबर, गेन वाढवा थोडासा. विको झाला बोलता.
जो उपदेश शंकर प्रभूंनी माता पार्वतीला दिला तो उपदेश, ती ज्ञानगंगा तुमच्या आमच्यापर्यंत कशी पोहोचावी? जे तत्वज्ञान शंकर प्रभूंनी माता पार्वतीला दिलं ते आपल्याला कुठे ठाऊक असणार? तुम्ही ऐकलं का? तुम्ही ऐकलं?
पण तरी आपल्याला माहिती आहे की कोणचा बोध शंकरांनी पार्वती मातेला दिला, माहित आहे का नाही? तर हे बोध आपल्याला कोणी सांगितलं? संतांनी सांगितलेलं आपल्याला. संतांनी अनेक ग्रंथा ग्रंथांची रचना केली. माऊलींनी सुद्धा परम रहस्यामध्ये काय, हरगौरी संवाद आहे, शिव आणि शक्तीचा संवाद आहे. आणि त्या ग्रंथामध्ये मानवाने कसं जगावं, कसं उठावं, मानवाच्या दिनचर्या कशी, मानवाची दिनचर्या कशी असावी, त्यातलं सखोल ज्ञान, त्यातली सखोल क्रिया कशी असली पाहिजे, जंगमाचं वर्तन कसलं कसं असलं पाहिजे, शिष्याचं वर्तन कसं असलं पाहिजे, गुरु कसा असला पाहिजे, गुरुचं महात्म्य काय, तीर्थाचं महात्म्य काय, या सर्व प्रश्नांचं जर समाधान कशामध्ये आहे तर परमरहस्यामध्ये. आणि अशा त्या ग्रंथाची टीका करून सुद्धा मन्मथ माऊली स्वतःला धन्य मानतात. याची टीका करून प्राकृत कृतकृत मन्मथ या असाधारण या असाधारण ग्रंथांची टीका करताना स्वतः माऊली म्हणतात की मीच या ग्रंथाची टीका करत असताना कृतज्ञ झालो.
मन्मथ
तर जेव्हा आपण या ग्रंथाचं पारायण करतो तेव्हा आपल्याला जो अनुभव माऊलीला आला तो येणार नाही का? कारण परमरहस्य ग्रंथच असा. परमरहस्य, परम म्हणजे मोठं आणि रहस्य म्हणजे गुपित असलेलं ज्ञान. परम रहस्य जे तुमच्या तुमच्या आणि आमच्यापासून अलिप्त होतं, जो शिवशं जो शिवशक्तीचा संवाद तुम्हाला आणि आपल्याला माहित नव्हता, तो संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी तुम्हाला आणि आम्हाला प्रदान केला. पण आता प्रश्न कसा, मन्मथ माऊली कुठले?
कळम.
आणि मन्मथ माऊली सोळाव्या शतकामध्ये होते. आणि जर वास्तविक पाहायचं झालं, मन्मथ माऊलींनी तर ग्रंथाची रचना केली, असे असंख्य ग्रंथ लिहिले, स्वयंप्रकाश लिहिला, अनुभवानंद लिहिले, पण ते ग्रंथ आपल्यापर्यंत कसे पोहोचले? आणि तो काळ लक्षात घ्या, तो काळ आर्यांचा काळ. जी काही आपली धर्मसंस्कृती होती, जे काही आपले धर्मग्रंथ होते, त्यांना नष्ट करण्याचा प्रयोग चालू होता. आपल्या संस्कृतीला उद्ध्वस्त करण्याचा प्रयोग चालू होता.
सहा वाजता सहा सहा
आणि ते उरलेले ग्रंथ विसाव्या शतकामध्ये राष्ट्रसंतांनी तुमच्या आणि आमच्या घरामध्ये ठेवले. तुम्ही विचार करा, ती अनुकूल परिस्थिती, तो इंग्रजांचा काळ,
बाहेर करून घ्या की.
एकीकडे स्वातंत्र्याचा लढा आणि एकीकडे धर्मजागृतीचं कार्य. अशा कठीण ते कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा राष्ट्रसंतांनी आपल्या धर्माचं, आपल्या संस्कृतीचा प्रचार करणं सोडलं नाही. आप्पांचा पहिला कार्यक्रम, आप्पांचा जो पहिला कार्यक्रम होता तो माझ्या मते उत्तर काशी इकडे झाला होता. तर आप्पांचे जे मित्र होते त्यांनी ते कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि तिथं आप्पांना भाषण करण्यास सांगितलं. तुम्ही तुम्ही अशी अनुरेखा करू शकता की असंख्य जनसमुदाय होता आणि त्यावेळेस आप्पांनी ईशावास्य उपनिषद याच्यावर भाष्य केलं. ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगतां जगत तेन तत्तेन भुंजिता मा गृधकस्य स्वीत धर्म.
हे ना सशेत
या उपनिषदावर आप्पांनी सुमारे एक ते दोन तास भाष्य केलं. आणि जेव्हा आप्पांनी संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की अशी गर्जना केली तेव्हा जो सगळा जनसमुदाय होता तो अगदी स्थिरावला. त्यांच्या मनामध्ये शंका आली की एवढा तरुण व्यक्ती एवढ्या कठीण विषयावर एवढं सखोल ज्ञान कसं मांडू शकतो. आणि तेव्हापासून त्या प्रांतामध्ये आपण कीर्ती वाढायला लागली. आणि तिथं त्यांनी ब्राह्मण समाजांच्या खूप साऱ्या लोकांना दीक्षा दिली, त्यांना दीक्षित केलं. तुम्ही ही म्हण तर ऐकलीच असेल की मोठ्या झाडाखाली दुसरं झाड लागत नाही. पण आप्पांचं कार्य कसं होतं? आप्पांनी एवढ्या विखुरलेल्या समाजाला एकत्रित केलं. आपला प्रत्येक श्वास हा समाजासाठी समर्पित होता आणि सगळीकडून विरोधक होते. त्या वेळेमध्ये आप्पांनी या समाजाला एकत्रित आणलं आणि त्यांनी त्या भूतकाळामध्ये केलेले श्रम, त्यांचा अट्टहास आणि त्याची फलश्रुती आपण इथं बसलेलो आहोत. तुम्हाला आधी माहित होतं का, तुमच्या घरी जे वृद्ध जण आहेत तुम्ही त्यांना जाऊन विचारा की तुम्हाला आधी जेव्हा तुम्ही लहान होतात तेव्हा तुम्हाला अखंड शिवनाम सप्ताह माहित होता का, परम रहस्य माहित होता का, संत शिरोमणी मन्मथ माऊली माहित होते? जे आता तुमच्या घरामध्ये वृद्ध जण आहेत तुम्ही त्यांना जाऊन विचारा.
कारण हे कुणालाच माहित नव्हतं. आणि तुम्हाला आणि आम्हाला संत शिरोमणी मन्मथ माऊली कळावे, तुम्हाला आणि आम्हाला परम रहस्यामधलं ज्ञान कळावं, तुम्हाला आणि आम्हाला आचार विचार शिकवण या सगळ्यांचा बोध व्हावा, त्याकरता राष्ट्रसंतांनी केलेलं हे कार्य पुढच्या पिढीसाठी एक अमृत आहे, एक अमृतदायिनी आहे. राष्ट्रसंतांनी धन्वंतरीचं काम केलं. धन्वंतरीचा धन्वंतरी या शब्दाचा अर्थच आहे वाळवंटामध्ये पाण्याचा स्रोत. असं कार्य राष्ट्रसंतांनी केलेलं आहे. आता जर आपण पाहिला तर आपला समाज प्रत्येक गावामध्ये जागृत झालेला आहे. कारण संतांनी आधीच ओळखून घेतलं आणि म्हणाले, निजू नका जागा जागा
स्वधर्माने वागा.
आणि राष्ट्रसंतांनी ती स्वधर्माची शिकवण तुम्हाला आणि आम्हाला दिली. भगवंताला कुणी पाहिलंय का? तुम्ही पाहिलं? तुम्ही पाहिलं का? कोणी पाहिलं भगवंत? भगवंताला तर कोणी पाहिलेलं नाही, पण भगवंतासारख्या व्यक्तिमत्वाला पाहिलंय का? ज्याचं व्यक्ती ज्याचं व्यक्तिमत्व या आकाशाप्रमाणे विशाल असतं, ज्याच्या मनामध्ये सागरासारखी अंतर्गता असते, वृक्षासारखी स्थितप्रज्ञता असते आणि ज्याच्या मनामध्ये करुणा असते, तोच ईश आहे. परमरहस्यामधली प्रत्येक ओवी, परमरहस्यामधला प्रत्येक आचार, प्रत्येक विचार हे आपल्याला आप्पामध्ये दिसत होतं. जरी एखादा व्यक्ती जर जरी एखादा दुर्जन आप्पांच्या सहवासामध्ये आला तरी त्याचं परिवर्तन व्हायचं का नाही?
व्हायचं. सज्जनात व्हायचं.
सज्जन व्हायचा. याचं कारण काय? चंदना संगे बैरिया बाभळी हेकडी ताकडी चांदण्यांची, संताची या संगे अभाविक जन तयाचे दर्शन तेची होती. ज्याप्रमाणे चंदनाचा झाड सुगंध पसरवतो आणि त्याच्या बाजूला असलेले छोटे छोटे झाड सुद्धा सुगंधित होतात, त्याचप्रमाणे संतांच्या सहवासामध्ये राहिल्यानंतर जो दुर्जन असतो त्याचं परिवर्तन सज्जनामध्ये होतं. तुमच्यापैकी देव कुणाला व्हायचंय? आता सज्जन झाले सगळेजण. तुम्ही सगळेजण सज्जन आहात का? आधीच नाही का? तुम्ही सगळेजण सज्जन आहात का दुर्जन आहात एवढं सांगा. इथं काही परीक्षा नाही हो, सांगा
भूषण महाराजाला शिका.
सांगा तुम्ही.
सज्जनच आहेत महाराज. सज्जनाच्या सज्जनाच्या संगतीत म्हणजे सज्जन.
आम्ही मागे.